नमस्कार गावकरी, गावकरी काय गावकरी मंडळींनो, मी तुमच्या सर्वांचा लाडका कसारे घाटातील बाबूराव गणपतराव आपटे. तुमच्या समोर तुम्ही मला उभे राहण्याची जी संधी दिली ही एकदम माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. तर तुम्ही माझ्या कीर्तनाला हजारो पब्लिकांना जमले, या आसरखेडे गावाचं माझं प्रेम नाही तर काय आहे महाराज, प्रेम प्रेम. तर पहिल्यांदा मला येण्यास टाइम झाला, त्याच्याबद्दल मी तुमची माफी मागतो. आणि पण मला एक प्रश्न करायचा आहे, तर दोन मिनिटं मी प्रश्न करतो. अं, महाराज आपलं नाव काय?
माझं शाहरुख खान.
शाहरुख खान, वा वा वा, तुमचे चरण आमच्या मस्तकाला लागो, वा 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 वा. विनयकरी महाराज आपले नाव काय?
आपला
वा वा वा, मारी वाईट, ठीक आहे. तर माझे जे म्हणण्याचा उद्देश होता तो तुमच्या लक्षात आणण्याचा मी जो प्रयत्न करणार आहे, एक शेवटचा प्रश्न महाराज, फक्त एक शेवटचा प्रश्न. अ, विनेकरी काय आपली काय म्हणते पेटीकरी, आपलं नाव काय?
बाबा आपलं नाव पुष्पराज, हम कभी नहीं झुकता ऐसा बोलने का.
वा वा, कभी नाही झुकता सर, बाहेर भेटा आम्हाला, कभी नाही झुकता. तर आपलं भाषण नका वळू आपण, याचं दांडच आहे पण आता ठीक आहे, चल आपण आपल्या भाषणाकडे वळू.
कीर्तन कीर्तन.
तर विठ्ठल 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 विठ्ठल, मारी बाईटू मारी बाईटू मारी बाईटू मारी बाईटू, विठ्ठल विठ्ठल. मारी भाऊंचा जरा जास्तच उत्साह वाढला, आपण तो कमी करू. चला आपण आपल्या भाषणाकडे वळू, म्हणजे जो आपण ज्या कामासाठी आलोय ते काम बघू. जास्त आपली फालतू चर्चा झाली. तर मला तुम्हाला एवढंच सांगायचंय का जे आपल्या घरात तरुण पिढी त्यांना तुम्ही सपोर्ट करा. ते जर म्हणताय मला बिझनेस करायचा, शंभर टक्के बिझनेस करू द्या, काय हरकत काय. अरे जर पोहतोय ना माणूस, जर पोहतोय ना त्याला मागं ना कोडू, त्याला पुढं माशासारखं पोहायला शिकवा. ही एक आपल्या मुलांना शिकवण द्या. विठ्ठल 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 विठ्ठल, मारी बाईटू मारी बाईटू मारी बाईटू. बस बस, अरे हो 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 पुष्पराज हो, लय झालं तुमचं.
हो.
चला वळू आपल्या भाषणाकडं. ए नाही रे ए. तर चला आपण आपल्या भाषणाकडे वळू. तर माझी इथपर्यंत येण्याची जी सुरुवात आहे, शून्यातून निर्माण केलेलं जे मी विश्व आहे ते मी तुम्हाला सांगू इच्छितो. तर माझी सुरुवात अशी झाली, मी बालवाडीला गेलो होतो, शाळेत दुबईला शिकायलो होतो. त्यावेळेस आमच्या एवढी गरिबी होती महाराज, महाराज एवढी गरिबी होती आमच्या. त्यावेळेस मला पाहिजे होता कोणती आपली सायकल पाहिजे होती महाराज शाळेत जाण्यासाठी. तर माझ्या चुलत्यानं मला रेंज रोवर घेऊन दिली. म्हणजे एवढी गरिबीत आलोय महाराज आम्ही.
गरिबीला विलाज नसतो महाराज.
नाही नाही विलाज नाही महाराज, विलाज नाही. मला ज्यावेळेस व्हिडिओ गेम पाहिलं त्यावेळेस माझ्या मामानं माझ्या हातात आयफोन ठेवला. एवढी गरिबी नाही बघू शकत महाराज, मी नाही बघू शकत. माझ्यासारखी गरिबी नको यायला कोण.
माय बाप, मी शून्यातून वर आलेलो आहे. माय बाप, मी शून्यातून वर आलेलो आहे. महाराज, काय मला रडू येत काय महाराज, जाऊ दे बरं ठीक.
गरिबीला विलाज नसतो महाराज.
मला हेच सांगू इच्छित आसरखेडा गावाला का नका येऊ तुम्ही ह्या गरिबीत, तुम्ही परिस्थिती सुधरवा.
बरोबर.
तरुण पिढीला माझं सांगण्याचं कारण काय, तुम्ही परिस्थिती सुधरवा. ठीक आहे, चला आपण दुसरीकच भांगलं गेलो, आपला विषय दुसरीकच वळाला. तर आपण आपला विषय घेऊ. अं, तर चला, तर महाराज तुमचं नाव काय?
महाराज, माझं नाव शाहरुख खान.
महाराज, हे असं नाव आम्हाला ज्या वेळेस आम्ही बालवाडीत होतो त्यावेळेस आम्हाला हे नाव ऐकायला भेटत. महाराज, तुम्ही ते हिरोच का हो, सलमान शाहरुख खान म्हणून ते असे पिक्चर मध्ये हम तुम्हारे बिना नहीं रह सकते,
हो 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 हो. वहीच
वय वय.
तेच हिरो आहे का?
वहीच.
अरे वा महाराज, तुमचे दर्शन लाग. चला ठीक आहे, आपला विषय वेळा केला गेला. तर आपली कीर्तनाची सुरुवात ही अशा गोष्टीमुळे झाली का मला येण्यास टाइम झाला. मला येण्यास टाइम का झाला हे मी पहिल्यांदा माफी मागतो का मला येण्यास टाइम झाला, तुम्ही माझी वाट बघत होते. तर आपली बुलेट ट्रेनचं महाराज, आपलं पुष्पराज, आपलं बुलेट ट्रेनचं चाक पंक्चर झालेलं.
हो हो.
कुठं? मंगरू फाटे हो, मंगरू फाटे.
मंगरूळ.
अहो आम्हाला येण्यास आम्हाला गाड्या भेटन डायरेक्ट गाड्या, एरोप्लेन आम्हाला वरून हात करून जाईल. ती एवढी गरिबी बघितली महाराज, काय सांगू आम्हाला.
काय महाराज.
हे आमचं काय म्हणते ट्रेनचं चाक पंक्चर झालं नाही पारे, गरिबीत लय बघितले आम्ही महाराज. आजचं पाकिट मला फक्त साडेतीन कोटी रुपयाचं पाकिट आहे महाराज. आसरखेडा गावातून मला एवढं कमी पाकिट फक्त मी एक खास तुमच्यासाठी महाराज नाही करू शकत मी एवढं कोणासाठी.
खरंय महाराज, खरंय.
साडेतीन कोटी रुपये कोण घेतो आजकाल?
नका रडू महाराज, नका रडू.
अहो इंदुरीकर आला तर दहा वीस हजार रुपयाच्या खाली जात नाही, मला फक्त साडेतीन कोटी रुपये कसं काय? पण ठीक आहे चला, मी एक प्रेमा खातीर करून देतो. त्याला आपला विषय भलतीकच सांगतोय कवाचा. तर आपण आपलं ते का महाराज, मला येण्यास टाइम फक्त झाला, माझ्या बुलेट ट्रेनचं चाक पंक्चर झालं. तर मला स्वतः आकाश भाऊ थोरमिसे जे गाण मांडोळ पकडतात ते डोंगरावर, त्यांचा स्वतः फोन आला का महाराज महाराज तुम्हाला येण्यास टाइम का झाला?
हो हो.
म्हटलं आकाश भाऊ काय सांगू तुम्हाला, आमचं स्वतः बुलेट ट्रेनचं चाक पंक्चर झालं. म्हणे महाराज तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपले को रेल्वे सायको फेरिएशन ट्रेन आहे. हे मला नाव आलं नाही, ते त्यांनी इंग्लिशमध्ये मला नाव घेतलं, मला नाव आलं नाही त्याचं, त्या ट्रेनचं. तर म्हटलं आकाश भाऊ तुम्ही स्वतः या. बरं त्यांचं येता येता नेमके इथं आसरखेडा फाट्यावर गेलो ना पेट्रोल संपून ट्रेनचं. ओ गरिबी, फक्त ही काय गरिबी, आपला विषय काय महाराज, गरिबी.
नाविलाज.
गरिबी.
गरिबी कोणीच बघू नये एवढी गरिबी. मग त्यानंतर मला याचा फोन आला, गिरीश मोरे म्हणून नाव आहे एकाचं, त्याचा फोन आला. बोले बाबूराव गणपतराव आप तो किधर है? म्हटलं मैं इधर है मंगरू भाटे पे रुका ले मामू.
हम्म.
बोले, क्यों रुके ले महाराज? बोले, मामू, मेरे बुलेट ट्रेन का चक पंचर होगा. बोले बोले अरे बाबूराव गणपतराव, काय को इतना टेंशन लेता? मैंने बोला, मामू, क्या करूँ फिर अभी? बोले, तू टेंशन मत ले, फिर तू एक काम कर, बोले, तू ट्रेन के नीचे उतर.
हम्म.
महाराज, मेरे को क्या बोला वो, तू ट्रेन के नीचे उतर और जो चक पंचर हुआ है ना, उसमें हवा फूक. बोले, महाराज, आपका दर्शन हो. के ये कहाँ से आ- लाते इतने टेक्निक? विठ्ठल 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 विठ्ठल. चला, ठीक आहे. तर मी एवढं सांगू इच्छितो, गरिबीतून मोठं व्हायला शिका, शून्यातून जग निर्माण करा महाराज. शून्य एवढं मोठं आहे, शून्य एवढं आहे, मोठं करायला खूप टाइम लागतो महाराज. एक शून्य, दोन शून्य.
खरंय.
दहा रुपयापासून सुरुवात केलेलं मी, दहा रुपयापासून सुरुवात केलेलं. तेव्हा मला जर लाडू खायचा असला ना महाराज, कोणता मेथीचा जर लाडू खायचा असला ना, मला माझ्या घरचे बुंदीचे लाडू आणून द्यायचे महाराज. जाऊ दे आपलं
गरिबी.
खूप
गरिबी काय महाराज?
गरीब.
गरीब.
गरिबी, फक्त गरिबी ही कोणा कोणी बघितली नाही. मुकेश अंबानी फक्त माझ्या इथं मला सोडायला होता तो शाळेत महाराज. मुकेश अंबानी, टाटा बिर्ला, टाटा बिर्ला तो स्वतः त्यांची रेंज रोवर गाडी घेऊन यायची. कोणती ती टाटा कंपनीचे महाराज.
हो.
मला स्वतः सोडवायला यायचा. ड्रायव्हर आता काही दिवस तो आमच्याकडे मोठा झाला महाराज. एवढी गरिबी बघितली आम्ही.
खरंय महाराज.
आमच्यासारखी गरिबी गरीब बघू नये.
खरंच लई गरिबी.
काय मुन्ना काय म- मारी भाई टू.
हा, मारी वाईट.
आमच्यासारखी गरिबी बघूच नाही शकत तुम्ही.
खरंच बघू नाही सर.
लायकी नाही तुमची नाही गरिबी.
हा.
अहो, गरिबीच आम्ही मोठे झालो. आमची अंडरपॅन्ट फाटली पण आम्ही गरिबीतून मोठे झालो महाराज.
लायकी काढली तुम्ही आमची.
खरंय.
नाही. हे. अहो महाराज, आम्ही गरिबी एवढी बघितली, चुलीत घालायला लाकडं नसून आम्ही अजून चुलीवर स्वयंपाक करतोय महाराज. गॅसवर स्वयंपाक करतो. माझ्या आईला चूल पेटवायचं होतं तर तिनं गॅसवर स्वयंपाक करून आम्हाला भाकरी खाऊ घातल्या महाराज.
बाप
आम्हाला जर उगळीभर तेलाचं जर भाजी खायची असेल तर माझ्या आईनं किलोभर तेल ओतलं.
बाबा बाबा, लय गरिबी.
का, कशासाठी एवढी गरिबी?
लई गरीब,
गरिबी.
नाही महाराज, नाही.
खरंच गरीब.
अहो, ज्या वेळेस मी लहान होतो त्यावेळेस मला साधारण आठवतं, मला जाण्यास अं, म्हणजे रेंज रोवर होती, पण त्या गाडीत ए सी नव्हती, ए सी कूलर होतं. वा वा, ए सी कूलर महाराज.
वा वा.
गरिबी,
कूलर तुम्ही बघू शकता का? गरिबी काय फक्त
गरीब
गरिबी.
मारी बाई काय मुन्ना भाई काय गरीब गरीब नाही हो.
गरीब.
तुमचं नाव काय? मुन्ना भाई टू.
मुन्ना बाईटू, मारी बाईटू हो, मारी बाईटू, मारी बाईटू.
तर दादा चला ठीक आहे, आपला विषय मारी भाई टू. अरे वा वा वा, तुमचं छान हो, खूप छान.
हा, तुम्ही ना आमचं नाव चेंज करून टाकलं हो महाराज.
काय महाराज? चरण धुवून पाणी पिलं पाहिजे.
नाही हो अहो, गरीब. चला घ्या.
अहो सर.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
बस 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 महाराज, तुमचं प्रेम हे खूप मला सादर केलं तुम्ही, याच्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभार आहे. तर शेवटचे दोन शब्द बोलून मी माझं एक छोटं गायन गीत ते महाराज तुम्ही ते माझ्या गायनाला एक सपोर्ट करा, एक वाद्य मस्त एक वाजवा,
हो.
हो
पेटीकर मस्त एक आपल्या गाण्याला एक शोभा वाढवा, शोभा.
हो हो
आणि मुन्ना काय मारीबाई टू एक आपल्या गाण्यास मस्त आपण एक चाल चाल द्या, चाल म्हणते त्याला महाराज.
चालेल.
ठीक आहे चला, आमच्या बोलण्यात चुकी झाली, तुम्ही आमच्या तोंडात गु काय गु दिला त्याबद्दल आम्ही खूप तुमचे अभिनंदन. मुन्नाबाई घ्या काय मारीबाई टू घ्या, चला घ्या.
चल.
गाण्याची सुरुवात मी करतो पहिल्यांदा. पेटी वादक मस्त घ्या का चालू मस्त आणा.
हो धन्यवाद.
राहणार आम्ही नंबर वन, दरारा दरारा बाबूराव गणपतराव आपट्यांचा दरारा दरारा, बाबूराव गणपतराव आपट्यांचा दरारा दरारा दरारा, बाबूराव आपट्यांचा दरारा.
वा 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 वा
राहणार आम्ही नंबर वन, राहणार आम्ही नंबर वन.
वा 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 वा
धन्यवाद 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 धन्यवाद.
वा वा वा. आनंद आनंद मामा आनंद.
तुम्ही आमच्या हे गीतासाठी एवढं भारी सपोर्ट केला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
अं, मुन्ना काय मारी वाईटो, तुम्ही आम्हाला जो हार घातला, चप्पल काय
हा, मारी बाई.
पुष्पगुच्छ, पुष्पगुच्छ, पुष्पगुच्छ.
म्हणजे आपलं पोत्यांचा गुच्छ गुच्छ देऊन ते तुम्ही आमचं सत्कार केला
पुष्पगुच्छ.
हा.
त्याबद्दल मी तुमचा एकदम खास अभिनंदन करतो. तर टाळ्या. चला आपलं कीर्तन आजीच संपलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.